मित्रांनो, सकाळच्या वाजले तीन पंच छप्पन आणि आपली ट्रेन येते मागून लोकल. नमस्कार मित्रांनो, मी सिद्धू शिवम पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल Siddhu's travel vlogsमध्ये. तर सकाळचे वाजलेत पाच. मी घरातून सकाळी निघालो साडेतीन वाजता आणि आता आलो आहे मी सांताक्रूजला. तुम्ही कुठे जाणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्येच सांगेन, कारण की एक स्पेशल इव्हेंट आहे आमच्या मित्रांसाठी. सो तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला. तर आता मी खाली उतरतो स्टेशनला आणि दा पुढचा मग तुम्हाला व्हिडिओ दाखवतो काय कसा होणार आहे वगैरे. तर आता सांताक्रूज स्टेशन बघू शकतात. सांगितलं मी सांताक्रूजमध्ये आलो जेव्हा पाच वाजता आलो मी, आणि पाच वाजता
तुम्ही काय वाढत होते तुम्ही लोक?
काय बघा
आल्याच्या नंतर मग ह्या लोकांनी ॲज युजली लेट केलंच आहे, साडेपाच झालेत. मला बोलले पाच वाजता ये, पाचच्या आधी.
ॲज युजल ॲज युजल.
तर मी आलो आहे आणि तुम्हाला दाखवतो माझ्यासोबत कोण कोण आहे. तर माझ्यासोबत आहे
हा, थांब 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 थांब, कॉल करतो, कॉल करतो, थांब.
तर माझ्यासोबत सुशांत आहे, अभि आहे, विवेक आहे, पिंट्या, पुढे बंटी बसला आणि बंटीचे भाऊजीच म्हणजे तुषार दादा.
केस करा.
आमचे भाऊजी. आमचे भाऊजी.
हा म्हणजे बंटीचे, हा आमचे सगळ्यांचेच भाऊजी.
काय यार तुझे?
तर आम्ही सगळे बसलोय.
एडिट करायला लागणार काय माहिती.
आता आम्ही चाललोय पुण्याला.
तर आता आम्ही चाललोय कुठे? चाल पुण्याला चाललोय.
पुण्याला पुण्याला.
ते एक मी तुम्हाला सांगितलं होतं मी कुठल्या तरी एक स्पेशल इव्हेंटला चाललोय, म्हणजे म्हणजे स्पेशल सेरेमनी आहे तिकडे.
भरपूर एडिटिंग होणार आहे.
तर हां भरपूर एडिटिंग होणार आहे.
समजून घ्या.
तर मग तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे जाणार आहे, कसं जाणार आहे वगैरे सगळं ब्लॉगमध्ये दाखवणार.
आम्ही चाललोय
त्यात अजून एक कॅरेक्टर येणार आहे
दिव्यावाले. दिव्यावाले.
दिवा, हा तो रिसेंटली शिफ्ट झालाय तो आता.
दिव्यावाले हगवणे. दिव्यावाले हगवणे.
तर आता तो आम्हाला वाट वाशीला भेटणार आहे ना रे?
हा, ए बंटी, त्याला कॉल कर.
हे पहिलं बँड्राला जायचं आहे का?
वाशीला वाटतं भेटणार आहे.
पहिले बँडा जायचं म्हणजे पहिला बँड.
तिकडून तिकडे यायचं.
तर मग तिकडून भेटल्याच्या नंतर मग त्याला पिक करून आम्ही पुढचा प्रवास करू.
बंटी चार वाजेपर्यंत चालू असतो.
मग आता आम्ही वाशी क्रॉस केलाय आणि वाशीचा टोल नाका क्रॉस केल्याच्या नंतर आमचा एक मित्र जो आहे तो आता रिसेंटली मगाशी बोललो तो शिफ्ट झाला होता दिव्याला, तो आता माझ्यासोबत आलाय.
आणि आमचा एक दिव्यावाला आले.
तो बघा शांत झालाय, सगळं एकदम अचानक शांत झालाय तो.
नमस्कार मंडळी, हाय. धूम मचाले, धूम मचाले, धूम मचाले.
हा याला हा धू. तर हा आमचा मित्र साहिल.
मोशा काढतो चित्र.
I see the light inside you, brighter than the skies. Hold on, just let us escape and fly away tonight.
There's so many things that I keep in my mind. Like the planets, there's a reason why we all the emotions I built up inside. Oh, why can't I?
मित्रांनो, आता हे आपण कुठे आलो रे?
आम्ही आज निघालेलो आहे.
कुठे आलो आपण?
कोणाच्या ह्याच्यामध्ये येऊन
हे कुठे आलो आता आपण?
आज आम्ही निघालेलो आहे पुण्याला.
हे कुठे आलो? उडपीला आलो.
ते मुंबई
तर आता आम्ही कुठेतरी आलोय. अं, मला आता एक्झॅक्टली लोकेशन नाही माहिती, पण एका हॉटेलमध्ये आता मी नाश्ता करायला आलो. इथे प- प- सगळं पंप वगैरे. इथे अभि पण ब्लॉग बनवतो त्याचा, तर मी पण माझा ब्लॉग बनवतोय. तर नाश्ता वगैरे करून मग अं, पुढचा प्रवास करू आम्ही. आता आम्ही सगळ्यांनी नाश्ता घेतला इकडे. इथे अर्धे इथे बसलेत सगळ्यांनी. मसाला डोसा, मी मसाला डोसा घेतला, अर्धे मी मेंदूवडा,
इडली वडा हे मसाला डोसा नाही, स्वतःचा तो स्वतःचा बोलतोय.
हा ते इडली वडा तर तर इथे बसलेत. तुम्हाला सांगतो किती बिल झालं वगैरे.
सांबार छान आहे.
तर मित्रांनो, आम्ही इथे नाश्ता केला होता उडपी हॉटेलमध्ये. तर आमचं बिल झालं आहे अकराशे नव्वद रुपये, अकराशे एकशे नव्वद.
आणि पाठीमागे पण एक आहे ना,
आणि नाही, तो एकच आहे. हां, आणि ते एक मागे
एकोणीसशे बिल अकराशे करतो.
ते पण एकशे चाळीस रुपये, ते स्वतःच आहे
एकशे चाळीस. टोटल आमचे तेराशे रुपयेपर्यंत बिल झालं होतं, तेराशे समथिंग.
लय महाग आहे, लय महाग आहे.
आणि म्हणजे आम्ही इथे केलं.
गरीब गरिबाने येऊ नका.
हां, गरिबांनी इकडे येऊ नका.
बघायला असंच येणार आहे ते.
जे जे विवेक सारखे असेल ते अजिबात येऊ नका इकडे.
एक तर तुमचं पोट पण भरणार नाही,
तर हां, पोट नाही भरणार आणि तुम्हाला मन शांती नाही होणार मनाचं मनापासून.
मनापासून.
मनाची शांती नाही होणार.
शांती शांती हलवायला आला इथे.
तुम्ही तुम्ही जे पैसे दिलेत ना ते तुम्हाला वर्थ नाही वाटणार. जे तुम्ही पैसे दिलेत ते तुम्हाला वर्थ वाटणार नाहीत.
होत नाही.
पैसे वर
अरे पण मराठी आहेत
त्याच्यामुळे हा
काय त्यांची कॅपॅसिटी नाहीये.
ना.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे तुम्ही येऊ नका.
मराठी मराठीमध्ये बोल.
आलात तर म्हणजे तयारी ठेवा तशी मनाची आणि मग या.
आलात तर खाऊ, हा. आलात तर खाऊ नका.
आलात तर खाऊ नका, पेट्रोल भरा आणि गपचूप घरी जा.
आला तर खाऊ नका, फक्त फक्त पेट्रोल बघ.
नाही, मग लग्नाला जावा गपचूप.
हा, गपचूप लग्नाला जा.
तुला तुला किती फॉलोअर आहेत आता? तेवढं कमी होणारच, लक्षात ठेव.
हा.
जरा मायनस मध्ये झाला अकाउंट. म्हणून मी म्हणून मी बडबड करतो, मग येणार नाही ना कॉपीराईट.
हा,
म्हणून सांगू काय वाजवायला मग कॉपीराईट्स नाही ना.
वातावरण चांगलं आहे.
किती बरं वाटतं ना, लोक कशी कामाला निघाले असतील.
हे बघू शकतात कार्ला मंदिर एकविरेचं.
एकविरेचं
आणि इथून आम्हाला अजून एक दीड तास दाखवत आहे.
Like you, be strong to hold the powers of the sun. To dream, Believe in strength, now I'm the only one.
आम्ही प्रवास करता करता आम्ही तुम्हाला दाखवतो कुठे आलो आहे एक्झॅक्टली. मी दोन तीन महिन्याआधी इथे आलो होतो. तुम्ही बघू शकतात मागच्या जागेवरती मी कुठे आलो आहे. तर बघू शकतात मागे जो गणपती दिसतोय तिकडे, त्याच गणपतीला आम्ही आलो होतो दर्शन करायला दोन तीन महिन्याआधी. तर आता तुम्हाला दाखवतो परत एकदा जाऊन आणि माझ्या मित्रांसोबत. मागे सुशांत, साहिल, अजून पिंट्या, बंटी सगळे म्हणजे आहेत आमच्यासोबत. तर आता वरती घेऊन जातो तुम्हाला परत एकदा. तर मित्रांनो, हा गणपती बघितला लास्ट टाईमला मी आलो होतो, गणपती बघून झालं आहे. आता आम्ही आता आम्ही परत चाललो आमच्या पुढच्या प्रवासाला.
A few moments later.
आता आलेलो आहोत त्या स्पॉटला, म्हणजे जिथे आमच्या मित्राचं लग्न आहे आणि आम्ही खास करून आलो आहोत लग्नाला. म्हणजे जो मित्र आमचा, मी सांताक्रूजला जिथे राहायचो तिथे लग्न, म्हणजे सांताक्रूजला जिथे राहायचो त्या एका मित्राचं लग्न आहे. तो माझ्या म्हणजे लहानपणीचाच मित्र. तर आम्ही त्याच्या लग्नाला आलो. तर आता लग्नाला आम्ही अटेंड करू आणि इकडे एन्जॉय करू.
गाड्या दाखव, गाड्या बघा.
आणि तुम्ही दा बघू शकता इथे लग्न एवढं भारी लग्न, म्हणजे सगळ्या गाड्या बघू शकता, सगळ्या ऑलमोस्ट गाड्या सगळ्या
पूर्ण पॅलेस बुक केलंय त्याने, पूर्ण पॅलेस.
पूर्ण पॅलेस म्हणजे ऑलमोस्ट पूर्ण पॅलेस जो आहे तो सगळं पूर्ण बुक केला आहे. तर मी तुम्हाला दाखवतो आतमध्ये सगळं वगैरे आतमध्ये. आणि इथे ऑलमोस्ट सगळ्या जे गाड्या त्यांच्या आहेत ना, सगळे एकदम सजवलेल्याच गाड्या आहेत. ते तुम्हाला आता मी दाखवतो व्हिडिओमध्ये. तर इथे नवरदेव फोटोशूट करतोय, म्हणजे हळदीचा फोटोशूट चालू आहे त्याचा. आम्ही आता नाश्ता करायला बसलो. तर नाश्त्यामध्ये पोहे, उपमा, इडली, वडा याचा नाश्ता आहे. तर इथे अभि पण बसला आहे आणि इथे सुशांत आहे, विवेक, साहिल आणि बंटी इथे नाश्ता करतोय. आता मी नाश्ता केल्याच्या नंतर मग हळदीचा सेरेमनी मी दाखवतो तुम्हाला. नाश्ता वगैरे केला आहे. तर इथे हॉलचा म्हणजे हळदी वगैरे टाईम आहे, तर आम्ही थोडं इथे बाहेर आलो फिरतोय. आता वाजले अकरा आणि आमच्याकडे भरपूर टाईम आहे, दिवसभर पूर्ण पडलं आहे आमच्याकडे. तर आम्ही त्या बे याच्यामुळे आम्ही फिरतोय वगैरे. आणि इथे बघू जरा कुठे.
अरे पहिला त्याला तर दिसू दे. या अभिनय नाकाला लावले. हा जा लाव. अरे लावता तू.
तू शेवटला थांब ना साहिल, आम्हाला जाऊ दे ना.
हे साहिल, तू लास्टला थांब, आम्हाला जाऊ दे. एक मिनिट आम्हाला यार.
व्हिडिओ काढ ना, मग मी काढतो तुझ्या नंतर. सॉरी सॉरी दादा.
हा बस झाले आता.
हळद लागली,
D J S R M S R M S R M S R M S R M.
हळद लागली, हळद लागली, हळद लागली, हळद लागली. हा.
आम्ही अ, कपडे वगैरे चेंज करून आलो आहे, एका हॉटेलमध्ये स्टे केला होता. तर आता ही ही लोक जर फ्रेश वगैरे होऊन आता आलेत आणि आता आम्ही लग्न आता एन्जॉय करणार आतमध्ये जाऊन. तुम्हाला सगळे मुवमेंट्स दाखवतो लग्नाचे. तर आता आम्ही एन्जॉय करणार कसं का दाखवा. एक दोन तीन.
सन्माननीय स्वप्नील गुर्जर, आपलं सुद्धा मी मनपूर्वक स्वागत करते. गाणं लावा प्लीज, विनंती केली जाते, म्युझिक लावा.
आता तुम्ही माय बाप तिच्या जीवाची सावली, जीव घाली तुला पाठविता राणी. एका डोळ्यात आनंद, एका डोळ्यामध्ये पाणी, शुभ मंगल सावधान.
तर तुम्ही बघितलं असेल जसं लग्न झाल्या झाल्या कसे माणसं पळाली जेवायला, त्यात आम्ही पण म्हणजे आम्ही पटापट जो नवरदेव होता म्हणजे आमचा मित्र अक्षय आकाश, त्याला आम्ही प्रेझेंट देऊन आम्ही निघालो लगेच आणि जेवलो आणि आता निघतोय.
तर आम्हाला कामाला जायचं असतं, आमचं कामाला जायचं आम्हाला आम्हाला कामाला जायचं म्हणून आम्ही निघालो इकडनं आम्ही.
बस हां हां तर आता वाजले आहेत नऊ आणि आता नऊ वाजेपर्यंत म्हणजे आता नऊ वाजलेत ना, दहा अकरा बारा तेरा म्हणजे एक वाजेपर्यंत तरी पोचू आम्ही.
पुढ.
एक्झाम देतोय आणि जबरदस्ती बोलतोय.
आणि पोचल्याच्या नंतर मग रेस्ट करू मग.